तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आहे ना यवतमाळला आलो, यवतमाळला व्हॉलीबॉल खेळायला आलो. आणि आता एक सामना झाला, आणखी एक दोन सामने बाकी आहे, काय होते बघू. आम्ही जरा जोमाने यावेळेस खेळायला आलेलो आहोत. आणि इथले जे अरविंद गाबडा सर आहेत ना, गाबडा स्पोर्ट्सवाले, तर त्यांनी आम्हाला ते आम्हाला नाश्त्याला घेऊन आलेत. तर इकडे आता नाश्ता नाश्ता झाला आमचा, आता चहा पियायला आलो मी. ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवतो कुठे आलो ते. हे काय काय बोलते कंपनी
कमाएंगे बहुत बड़ी.
काय कालू आहे. चला हे बघा, इकडे चहा पियायला आलो आता. हो घ्या, हे बघा, हे आहेत अरविंद गाबडा सर आणि हे हाय त्यांचे काय म्हणतात त्याला खेळाडू मित्र आहेत, बजाज सर ना. आणि गाबडा स्पोर्ट्स म्हणून एकदम प्रसिद्ध असं दोन तीन दुकान आहेत ना, मला वाटलं एकच आहे आधी, दोन आहेत.
दोन तीन दुकान आहे यवतमाळ.
वेगवेगळ्या याचे आहेत की काय, म्हणजे स्पोर्ट्स आणि फक्त स्पोर्ट्सच ना. बरं आहे, चला आता हा तिसऱ्याचं आणखी नियोजन चालू आहे. कुठे?
यहाँ पे अभी कॉम्प्लेक्स बन रहा है यहाँ पे.
अच्छा अच्छा अच्छा, कॉम्प्लेक्स मध्ये.
आता ते पाहिलं नाही तुला दाखवीन मी आपण तिकडे गेलो.
हा हो हो, चला चहा घेऊ आपण आणि जाऊ ग्राउंडवर.
आणि भैया
हे बघा इकडं
आणि मनोज भैया को रिश्तेदार है क्या?
सौरभ भाऊ खूप खूप ओरडला आताच्या मॅचला, त्याच्यामुळे शांत झाला. हा नाम क्या है?
नाम क्या है? भूपेंद्र जोगी.
भूपेंद्र जोगी. चहा घे, चहा घे. अरे घे ना, तू घे ना.
घेतलं मी ना.
बरं घ्या ना रे त्या पोराच्या हातात चहा. घे रे, घ्या भाऊ, घ्या ना तुम्ही, नेटर राहा तुम्ही, घ्या. तू घेतला का?
नेटर.
हे घे, हे घ्या ना रे ज्याच्या त्याच्या हाताना. हे गजभाऊ घे. कोण आहे?
तुम्हीच राहिले असेल गोंडे, तुम्हीच घ्या आता, तुम्हीच घ्या आता, आम्ही सर्व घेऊन बसलो.
घेतो आम्ही, हो घेतो. ठीक आहे, आता इथे चहा वगैरे पिऊन आम्ही चाललो जरा आराम करायला आणि त्याच्यानंतर ग्राउंडवर जाणार. तुम्हाला ग्राउंड पण दाखवतो, ठीक. आणि हे बघा आता आहे ना यवतमाळला सुद्धा आपले फॉलोअर्स भेटले. तर इंस्टाग्राम देखो तो युट्यूब आहे, इंस्टाग्रामवर पाहतात ते आपले व्हिडिओ. आणखी एक आहे त्यांच्यासोबत, तुवर नाम काय सर? एकनाथ जाधव. एकनाथ जाधव आहे, जाधव आम जाधव. आज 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 तर हे आहे ना भेटलेत, आता फोटो वगैरे काढतो आम्ही. आणि आता इथून चाललो तर आम्ही आराम करायला, त्याच्यानंतर ग्राउंडवर जाणार. आमचे आहे ना व्हॉलीबॉलचे मॅचेस आहे, तर त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो आज. तुमचं गाव कोणतं आहे?
देवगाव. देवगाव.
देवगाव. देवगाव कता आहो चाहते? लोणी म्हणजे कतरा किलोमीटर आहो चाहते? चाळीस किलोमीटर काय. हा बघा, हा पण एक आहे. हा हे सगळे आहे ना व्हिडिओज पाहतात आपले. तर आता आपण फोटो वगैरे काढतो आम्ही आणि आम्ही जात, मग आपण जाऊ आराम करायला. ठीक आहे, तिकडे यायचं. ठीक आहे ठीक आहे.
चला, गाबडा सरांनी आहे ना इकडे आणला आपल्याला. त्यांचा कॉम्प्लेक्स आहे. सर, कॉम्प्लेक्स तुमचा आहे की याच्यात दुकान आहे?
यांचं आहे स्वतःचा पूर्ण कॉम्प्लेक्स.
स्वतःचा कॉम्प्लेक्स आहे बाबा. पा एवढा मोठा कॉम्प्लेक्स.
हे स्पोर्ट आणि स्टाईल काय
सरांचा सरांचा पैसा ही पैसा.
हे आता बा, get your game on.
काही बोलू नको, पैसा नाही आहे.
A A Adi, get your game on.
काय पैसा मेहनतीचा असेल ना. हो, game on, get your game on. Sports साठी म्हणजे सरांचं इतकं जीव आहे स्पोर्ट्सवर की खेळाडूंसाठी काही करतात ते.
आणि हे लॉजिंग आणि बोर्डिंग वर
वर वरती लॉजिंग आणि हे ना. आणि काम झालं का सर?
अठरा रूम
हे बघा, असा आहे कॉम्प्लेक्स आणि वरती आहे लॉजिंग. ओके,
त्या सरांचं मी दोघांचं घे.
हो ना सर, पण आम्ही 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 कंटिन्यू असतो.
पण तुम्ही नाही आहेत का?
हे बघा, हे सगळे स्पोर्ट्समॅन आहेत,
ये ना तुला.
आम्ही मित्र आहोत जुने.
जुने मित्र आहेत ना तुम्ही, तुम्ही सोबत खेळलेले आहेत आता.
हो, खूप वर्षापासून खेळत आहोत आम्ही सोबत.
हे आमचे
अच्छा, कोण? कारण कारंजाचे
कारंजा
तुरा तुरासे.
सुपरस्टार रस.
कोषाध्यक्ष.
हो, याचं काम आता किती महिने लागतील सर याला?
सहा महिने जास्तीत कमीत कमी,
सहा महिने. अच्छा, कमीत कमी सहा महिने.
त्याच्यापेक्षा जास्त.
हो,
तो निघाला की आम्ही असंच उभं राहायचं.
चला, निघाला निघाला. दामूने आम्ही आमच्या संघाने खूप मोठा गेलेला हरलेला मॅच आम्ही काढला. कसा काढला ते आम्हाला माहित. काय रे, कशातले देव, देवळातले देव आठवले आम्हाला. वाटलं हारतो आता, पण जीत के आगे काय जिंदगी का बाकी है. काय असते रे ते, डर के आगे जीत है.
काही माहित नाही काय. हा, डरके आहे घ्यायची.
हा?
प्रखर जिद्दीमुळे आम्ही जिंकलो.
प्रखर जि प्रखर जिद्दीमुळे आणि मंत्रामुळे यांच्या यांच्याजवळ दोन मंत्र होते.
हा, यायच्या मन.
गजूभाऊ पण अतिशय सुंदर खेळलेले आहेत. चष्मा लावून थोडा वेगळे दिसत आहात तुम्ही, पण चांगला वाटतंय चष्मा.
चलो ए आहे आधी आधी बोल चालले दिलीप दिलीप मामा, लहान भावाकडे.
फ्रेम बदलावा लागतो तुम्हाला. हा हो. आता चाललो तर आम्ही मामाकडे, दिलीप मामाकडे, मामांच्या भावांकडे. हा, आणि बघा परिस्थिती जरा जास्त बिकट आहे परिस्थिती.
ते समोर लई आहे.
<laughs> चला चला, आराम करू तिकडे जाऊन आपण.
फक्त खड्डे गिड्डे आरामशीर की बा.
तर मित्रांनो, सगळं झोपून वगैरे फ्रेश होऊन आहे ना आता यवतमाळमध्ये फिरत आहोत आम्ही तिघं.
बिर्याणीचा फोटो काढला नाही.
बिर्याणीचा आस्वाद घेतला आम्ही, बिर्याणी खाल्ली एक एक प्लेट आणि एकदम पोट फुल झालं. आपली गाडी येत आहे, साई गाडी गाडी आणत आहे आणि इथून आता चाललो होतो आपण ग्राउंडवर. ठीक आहे, आता एक सामना आहे आणि त्याच्यानंतर आणखी दोन तीन सामने आहेत. असं आता पाहू कसं कसं होतं, आपल्या परफॉर्मन्सवर आहे. आली गाडी आली आपली. बघा आपले माणसं आहे ना आता. काय किलो आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. एखादा घे बघ.
नरम होईल का रे? पन्नास रुपये नरम होईल,
ह? गरम होईल म्हणजे गरम असतात ते, नंतर खायचं म्हणत आहे का तू?
नरम नरम होऊन जाते. घरी नाही
घरी न्यायचं. अच्छा,
गाजराची.
ते बघा बाई कसे गाजर ठेवलेले आहेत. आणि आम्ही आता चहा प्यायला थांबलेलो आहोत इथे आणि तिकडे त्या बाजूला जाऊन चहा पियायचा आणि मग ग्राउंडवर जायचं.
हे गाजर आणि ते ऑफिसर. तू काय काढलं बाबा?
चहा संपायली मग
मागचा कॅमेरा चालू आहे का?
काढलं ना तू मागचं चाललं.
This is गाजर, this is officer.
येस. <laughs> चला सगळ्या यवतमाळला फिरा.
चला आता ग्राउंड जवळ
सकाळी इथं फॉलोअर भेटले आम्हाला.
मुलं पाहिजे.
काय ते काय काढायला चाल ना. ते बघा तिकडं आहे चहाची कॅन्टीन. थांब रे, स्टँड स्टँड वाचवलं आम्ही. समाजसेवा.
स्टँड म्हटल्यावर ते माणूस स्कूटीवर असं उभं झालं असतं तर.
चलो कॉफी असणार का तिथं? काय सीन दिसत आहे भाई असा साई, बापरे, चालताना वगैरे असा एकदम एक ना माग बघ, मागून देल ठोकून.
मी कसा दिसतो?
जुनी टपरी आहे ते.
जुनी गाडी आहे ती.
आपल्याकडे होती ना, आपलं घर बांधलं तेव्हा अशाच गाडीत आपण ते घरून दरवाजे खिडकी आणले होते.
अच्छा चला, कॉफी पिणार आहे ना तुम्ही?
आहे का चांगली?
आता कशी आहे ते आम्हाला माहित नाही, आम्ही बनवली नाही, आम्ही पिली नाही कधी. हो रे, चांगली आहे का? आता मग काय तेच ना, चहा चांगला होता म्हणून सौरभ भाऊन इथं आणलं परत आपल्याला.
चहा चांगला होता.
माझ्याकडून आहे पिऊन घ्या.
मंडळाकडून. मंडळ खूप चांगला परफॉर्मन्स करत आहे, वरून मारत आहे हवे, त्याच्यामुळे मंडळाकडून चहा आहे. हे बघा, हे कोण आहेत पण? अच्छा ऑनर आहे ते, मालक आहे ते. हे पळालं पळा. चला
कोण रे कोण?
हे बघा कॉफी आली आपली. हे घे ना हे असं, व्हेरी गुड. ठेवून दे ठेवून दे ठेवून दे बाई. चारच आणले तू?
नहीं, ये तो नया नंबर दिखा रहा है, मोबाइल चेंज हो गया ना मेरा.
कॉफी नाही घेत? अच्छा, कॉप्या करू करू थकला असतील ना तू आयुष्यभर.
छी झालं, छी.
चला कशी आहे भाऊ? ओके. आणि आता आलोत आपण मैदानावर. हे बघा रामू भाऊ नमस्कार.
बचपन की यादें, बचपन की यादें.
बचपन की याद आहे. आणि इकडे सुरू आहेत सामने. ठीक आहे, तर आता अशा प्रकारे आपले सामने सुरू आहेत आणि हे याच्यानंतर बहुतेक राऊंड लागेल आमचा. बाकी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. ठीक आहे, आता थोड्या वेळात होतीलच सामने पूर्ण. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघा आता आहे ना मॅच झाली आणि सेमीफायनल झालं, क्वार्टर फायनल झालं आधी फुलसावंगी सोबत, तो सामना जिंकलो आम्ही. आणि आता सेमीफायनल सुद्धा झालं आणि आता आहे ना थोड्याच वेळात फायनल सुरू होणार आहे. तर फायनलचा सामना सुद्धा अतिशय मजेदार असा होईल. आणि हे आहेत सगळे मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, सदस्य, हो की नाही.
All the best, all the best.
आणि तर हे आहे संडे ग्रुप. आणि तुमच्या जे जो मंडळ आहे ना, खरोखरच स्तुती करण्यासारखं आहे की तुम्ही एवढे सगळे मिळून, किती सदस्य आहात तुम्ही?
तीस तीस आमचे बत्तीस.
बत्तीस लोक आहात तुम्ही ना?
तीस बत्तीस तीस बत्तीस लोक आहेत, पण लोकलचे कोणीच नाही, सगळे बाहेरचे.
आणि अच्छा, बाहेरचे आहेत, पण आहे ना तुम्ही एकत्र राहता, एकत्र खेळता, ते चांगली गोष्ट आहे.
सगळे
म्हणजे जरा मनोरंजन होतं तुमचं, फिटनेस पण राहते. आणि दरवर्षी असे सामने घेतात हे. आणि हे सगळे स्पॉन्सर्स आहेत का तुमचे? दरवर्षी करतात स्पॉन्सर ना? कोणता <laughs> तुमचा आहे का स्पॉन्सरचं?
एक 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 स्पॉन्सर हे पण आहे, श्रीराम ट्रान्सपोर्ट वाले.
अच्छा, तर असे सामने हे दरवर्षी आयोजित करतात. तुम्ही दरवर्षी असेच सामने आयोजित करत राहा आणि दरवर्षी आम्ही येत राहू, आहे की नाही?
चल चला, ऑल the best
नाही बक्षीसचं काय नाही, आता बक्षीस काय खेळून न्यावं लागतं असं थोडी आहे.
final final साठी तुम्हाला ऑल the best.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, आता फायनलचा सामना खेळू आणि परत भेटू. आता आहे ना फायनलचा सामना सुरू होता.
साठी ठेवू शकता.
हे बघा, या फायनलची टीम पलीकडे आणि इकडे आपले प्लेअर आहेत. दामूभाऊ कॅप्टन आहेत आपल्या संघाचे. ठीक आहे, हे पण आला. चला घ्या रेडी.
हालत दाखव ना आता.
हालत माझी पण बघ ना, हे बघ, हे माती, हे बघ, हो हे हे बघ, हे हे इकडे माझं तर दोन्ही इकडचे हे झालं. गजूभाऊचं पण अवघडच काम झालेलं आहे परिस्थिती. हे बघ ना हे.
आता बराबर गुंड आले. Fold your hands and finger on your lips.
<laughs> चला भेटू फायनल नंतर, काय होते ते रिझल्ट कळवतो. बघा हे आहेत अंपायर आपले. आणि हो, तू हे मोबाईल तुमच्या जवळ ठेवा आता.
Thank you.
हो.
शेखर साहेब हे आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर बेस्ट शूटर म्हणून आपण आदित्य जाधव याची निवड करतो आहे. आदित्य जाधव, बंजारा पुसद. कमॉन
बक्का माझी.
द्या डोले काका द्या, गिरी साहेब द्या, द्या ना तुम्ही द्या ना, दोघं दोघं द्या, तुम्ही द्या, कोणी काही विषय कोणी दिले तर. छान. पाचवा आणि सहावं बक्षीस सांगितल्याप्रमाणेच आपण देत आहोत. पहिलं पारितोषिक घेऊन जात आहे एकवीस हजार एकशे अकरा रुपयाचं बंजारा पुसद. बंजारा पुसद घेऊन जात आहे पहिलं पारितोषिक. सुंदर असं बक्षीस, सुंदर अशी टीम, खूप सुंदर असं गेम स्पिरिट. लहानापासून तर मोठ्यापर्यंत खेळणारे हे सर्व लोक, कसलीही तक्रार नाही. उभे व्हा म्हटलं त्या क्षणाला उभे झाले, दिवस रात्र खेळले आणि पहिलं बक्षीस घेऊन चालले. खूप सुंदर. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. बंजारा पुसद पहिलं बक्षीस एकवीस हजार एकशे अकरा रुपये. खूप खूप टाळ्यांच्या गजरात यांचं स्वागत करायचं आहे. अभिनंदन बंजारा पुसद.
मित्रांनो, अशा पद्धतीने सामने पूर्ण झालेले आहेत आणि आपण पहिला क्रमांक जिंकलेलो आहोत आणि गेल्या हा पटकावलेला आहे असं.
फटकावलाय.
आणि गेल्याही वर्षी इथेच फर्स्ट प्राइज आपणच जिंकलो होतो. तर असे अशा गोष्टी आता आता खेळ असतात, हारजीत सुरू असतं आणि चुरसही सुरू असते. ठीक आहे, गेल्या वर्षी गेल्या वेळेस हारलो होतो आपण, आता जिंकलो परत.
मागच्या वर्षी फायनल मारलो होतो, उमरखेडला हारलो होतो.
नाही नाही आता रे या उमरखेडला हारलो, इथे जिंकलो.
मागच्या ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल, पण आज बघणार.
आणि फुलसावंगीलाही जिंकलो होतो आपण, पण तिथे तिथला ब्लॉगच नाही टाकणं झाला, बनवलाच नाही असं. ठीक आहे, तर ही आहे ट्रॉफी.
हे आहे ट्रॉफी, हे आहे मी, हे आहे मामा, हे आहे गजू, हे आहे.
हा ठीक आहे. आणि बावीस हजार रुपये बक्षीस होतं इथे, एकवीस हजार रुपये बक्षीस होतं. काय झालं? ठीक आहे, चला तर आजचा असा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. ठीक आहे, चला.
मला सोडून
नाही ना, मामाला पण सोडून आज मामा खूप खेळले. मामा हा योगेश योगेश खूप खेळला आहे की नाही मामा?
जरकाड बरे
ठीक आहे, चला bye Bye bye.
bye.
Bye boys, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, नेक्स्ट टुर्नामेंट मध्ये.
तुमचा मी सोबत सोबत.